नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण सराव प्रश्नपत्रिका कशा सोडवायच्या किंवा आता शेवटच्या टप्प्यामध्ये कोणत्या सराव प्रश्नपत्रिका सोडवल्या पाहिजेत, त्याचं प्रमाण किती असलं पाहिजे, म्हणजे किती प्रश्नपत्रिका सोडवल्या पाहिजेत, प्रश्नपत्रिका सोडवत असताना आपण नेमक्या कोणत्या चुका करतो, त्या चुका आपल्याला कशा सुधारायच्यात आणि आपला शेवटचा जो फायनल आपण पेपर सोडवणार आहे तर तो पेपर आपण कोणत्या पद्धतीनं सोडवला पाहिजे. तर तुमच्या मनातील जे जे प्रश्न आहेत ते सर्व प्रश्न आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी क्लिअर करणार आहे. त्यानंतर मी जे काही सांगतोय या व्यतिरिक्त जर तुमचे काही प्रश्न असतील तर ते सर्व प्रश्न तुम्ही कमेंटमध्ये सांगायचे, त्या सर्व प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला देणार आहे. त्यानंतर आणखी पुढचा जो व्हिडिओ आहे तो अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, यापेक्षाही जास्त महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. त्यामुळं प्रत्येकानं चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण त्याशिवाय तुम्हाला पुढचा व्हिडिओ मिळणार नाही. ओके, चला बघा, शेवटच्या टप्प्यात प्रश्नपत्रिकांचं नियोजन कशा पद्धतीने करायचं आहे, त्यानंतर सतत होणाऱ्या आपल्या ज्या चुका असतात त्या चुका कशा टाळायच्या, मार्क्स वाढत नाहीत हा सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे की तुमचे मार्क्स वाढत नाहीत. बऱ्याच तुम्ही अभ्यास करता परंतु तुमचे 75 मार्क पडतात, 80 पडतात, 82 किंवा काहीचे 88 मार्क पडतात, त्याच्या पुढे मार्कच वाढत नाहीत. म्हणजे कितीही पेपर तुम्ही सोडवले तरी तुमचे मार्क वाढत नाहीत, सेम त्याच्याच आसपास कुठेतरी मार्क पडतात. तर ह्या सर्व प्रश्नांची सोल्युशन तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आज सांगणार आहे. बघा, पहिला प्रश्न असा आहे की शेवटच्या दिवसात कोणत्या प्रश्नपत्रिका सोडवाव्यात, हा तुमचा पहिला प्रश्न आहे. तर बघा, शेवटचा टप्पा आहे, आता जवळपास परीक्षा जवळ आलेली, तुमचे फिजिकल आता सुरू आहेत आणि काही दिवसात फिजिकल संपतील, कट ऑफ लागून तुमची डेट डिक्लेअर होईल. साधारण तुमच्याकडे एक 20 दिवस आहेत असं गृहीत धरा. तर या 20 दिवसामध्ये तुम्ही जास्तीत जास्त 2024 मध्ये जे पोलीस भरतीचे पेपर झालेत तर ह्या 24 मध्ये झालेल्या पेपरचा सराव करायचा आहे, ते पेपर व्यवस्थित सोडवायचे. त्यानंतर वेगवेगळे जे काही अकॅडमी आहेत महाराष्ट्रातले, वेगवेगळ्या अकॅडमीला तुम्ही असताल सध्या किंवा जवळपास तुमची अकॅडमी असेल तर त्या अकॅडमीमध्ये जे काही पेपर होतात तर ते पेपर तुम्ही सोडवले तरी चालेल, परंतु असे पेपर सोडवताना तुम्ही त्या अकॅडमीमध्ये जाऊन पेपर सोडवणं गरजेचं आहे, ना की तुम्ही झेरॉक्स काढताय आणि तुमची अभ्यासिकात पेपर सोडवताय किंवा घरी रूमवर पेपर सोडवताय, तर हे असं करू नका. तुम्ही अकॅडमीचा जर सराव पेपर सोडवत असाल तर तो पेपर अकॅडमीमध्ये सर्व विद्यार्थ्यांमध्ये तसाच सोडवा, येते लक्षामध्ये, असा एकटा पेपर सोडवू नका, कारण तो सराव पेपर मग ते काही कामाचा नाही. सर्वात महत्त्वाचं असेल की तुम्ही 24 मध्ये झालेले पेपर सोडवले पाहिजे किंवा वाचले पाहिजेत. अकॅडमीचा पेपर सोडवायचा असेल तर एकट्यात असा पेपर सोडू नका किंवा एक दोन मित्र जमून तुम्ही पेपर सोडवताय तर त्या पद्धतीने पेपर सोडू नका. तुम्ही अकॅडमीमध्ये जा, तुमचे फिजिकलचं जे मैदान असेल तिथं पेपर होत असेल बऱ्याच वेळा, तर तिथं तुम्ही तो पेपर सोडवा. कारण तिथं पेपर सोडवला तर तुम्हाला भरपूर तिथं सुधारणा आहे. म्हणजे ज्या तुमच्या चुका होतात किंवा जो तुमचा कॉन्फिडन्स लो आहे तो कॉन्फिडन्स वाढायला मदत होते, भरपूर तिथं फायदा आहे. त्यामुळं तुम्ही तिथं जाऊन पेपर सोडवा, सराव पेपर सोडवायचा ते तिथे सोडवा. आणि झालेले जे पेपर आहेत 24मध्ये ते पेपर तुम्ही रूमवर अभ्यासिकेत म्हणजे कुठेही सोडवले तर काही प्रॉब्लेम नाही. येते लक्षामध्ये? अकॅडमीमध्ये पेपर सोडवत असताना तुम्हाला 75 मार्क मिळतात, 80 मिळतात, 85 मिळतात किंवा काही पेपरमध्ये 70 मिळतात. तर हे मार्काचं तुम्ही कॅल्क्युलेशन करू नका. म्हणजे तुम्हाला मार्क तिथं कितीही पडू द्या, ते मार्क महत्त्वाचे नाहीत. तुम्ही तिथं ज्या चुका करता आणि त्या चुका ज्या सुधारता तर ह्या चुका महत्त्वाच्या आहेत. येते लक्षामध्ये? हे सराव पेपर सोडवताना, हे 24 मधले पेपर सोडवताना तुम्हाला इथं मार्क मिळालेच पाहिजेत. इथं चुका सुधारण्यासोबत तुम्हाला या पेपरमध्ये मार्क मिळाले पाहिजेत, कारण असे पेपर तुम्हाला येणाऱ्या भरतीमध्ये येणार आहे, म्हणजे त्या पद्धतीचा पेपर तुम्हाला असणार आहे, त्यामुळे त्या पेपरमध्ये मार्क मिळाले पाहिजेत. सराव पेपरमध्ये प्रत्येक अकॅडमीचा ट्रेंड वेगवेगळा असतो, प्रश्न काढण्याची पद्धत वेगळी असते, त्यामुळे तुम्हाला तिथं कमी मार्क मिळू शकतात किंवा जास्तही मार्क मिळू शकतात, 90-95 सुद्धा मार्क मिळू शकतात. त्यामुळं सराव पेपर सोडवताना, अकॅडमीचा पेपर सोडवत असताना तुम्हाला मार्काचं तिथं जास्त टेन्शन घ्यायचं नाही. कमी आले तरी घाबरून जायचं नाही, जास्त आले तरी हुरळून जायचं नाही, कारण तिथं आपला अभ्यास तो पेपर काढण्यानुसार ठरत असतो, म्हणजे येतं लक्षामध्ये. त्यामुळं तुम्ही या पद्धतीने इथं प्रश्नपत्रिकांचं सोडवायच्यात. आणि प्रश्नपत्रिका सोडवत असताना ज्यांचा अभ्यास चांगला झालेला आहे, जास्त अभ्यास झालेला आहे, 85, 90, 92, 95 म्हणजे सतत कोणताही पेपर सोडवला तरी असे मार्क मिळतात, तर तुम्ही तिथं दररोज एक पेपर सोडवायला काही अडचण नाही. येतं लक्षामध्ये? बघा, दररोज किती पेपर सोडवले व वाचले पाहिजेत. आता इथं दोन प्रश्न आहेत, किती पेपर सोडवले पाहिजेत आणि किती प्रश्न पत्रिका वाचल्या पाहिजेत, असे दोन प्रश्न आहेत इथं. ज्यांचा अभ्यास जास्तीत जास्त झालेला आहे, सतत कोणताही पेपर, सराव पेपर असेल किंवा झालेला पेपर असेल, हे कोणताही पेपर जर तुम्हाला 85 प्लस मार्क मिळत असतील, कोणताही पेपर सोडून जर तुम्हाला 85 प्लस मार्क मिळत असतील तर तुम्ही दररोज एक पेपर सोडवायला काही अडचण नाही. तुम्हाला काय करायचंय, फक्त त्या पेपरमधील चुका सुधारायच्यात. चुका सुधारल्या की तुमचा ॲटोमॅटिक स्कोअर 85चा 95 कधी होईल हे तुम्हाला सुद्धा कळणार नाही. म्हणजे आहे तेवढ्याच अभ्यासावर 85 पासून 95 97 पर्यंत तुम्ही सहज जाऊ शकताय. फक्त तुम्हाला काय करायचं, चुका सुधारायच्या तिथं. ज्यांचा अभ्यास मीडियम आहे, सतत त्यांना 75 ते 85 या दरम्यान जर तुम्हाला मार्क मिळत असतील, सराव पेपर असेल किंवा झालेला पेपर असेल, हा सोडून तुम्हाला या दरम्यान मार्क मिळत असतील तर तुम्ही दररोज एक पेपर सोडवू नका. कारण तुम्ही पेपर सोडवताय परंतु त्यामध्ये काही चुका होतात, त्या चुकाच तुम्ही सुधरत नाही आणि चुका न सुधारल्यामुळे तुमचा स्कोर वाढत नाही. अभ्यास कमी आहे म्हणून तुमचा स्कोर वाढत नाही. त्यामुळे काय करायचंय, तुम्ही जास्तीत जास्त वाचन करायचंय, जास्तीत जास्त हे पेपर जे आहेत ते वाचायचेत, जास्तीत जास्त प्रश्न वाचायचेत. यामुळे काय होईल, तुमचा अभ्यास वाढेल आणि अभ्यास एकदा वाढला की तुमचा स्कोर पुढे जाईल. म्हणजे तुमचा जो 75 ते 85 या दरम्यान जो स्कोर आहे तो तुमचा वाढेल. येते लक्षामध्ये? त्यामुळे तुमचा अभ्यास मिडियम असेल तर तुम्ही दररोज पेपर सोडू नका, 2 दिवसातून किंवा 3 दिवसातून एक पेपर सोडवा. येते लक्षामध्ये? तिसरी गोष्ट, ज्यांना 75 पेक्षा कमी मार्क मिळतात, 75 पेक्षा काय होतात, कोणताही सराव पेपर सोडवला तर 75 पेक्षा कमी जर मार्क तुम्हाला मिळत असतील तर तुमचा अभ्यास खरंच कमी आहे. तुम्ही अभ्यास वाढवण्याची गरज आहे. तुम्ही काय करायचंय, मिनिमम दररोज 500 तरी ऑब्जेक्टिव्ह प्रश्न वाचायचे. काय करायचे, 500 तरी ऑब्जेक्टिव्ह प्रश्न तुम्ही दररोज वाचायचेत. गणित असेल, budhimatta असेल किंवा gk असेल, हे ऑब्जेक्टिव्ह प्रश्न वाचले पाहिजेत. कोणते प्रश्न चुकतात त्याचे सब पॉईंट तुम्ही पुस्तकामध्ये वाचले पाहिजेत, तरच तुमचा तिथं अभ्यास वाढेल. कमी वेळेत जास्त अभ्यास करायचा म्हणलं तर तुम्ही दररोज 500 प्रश्न वाचा. त्याच्यामध्ये 500मध्ये 100 तरी प्रश्न गणित आणि बुद्धिमत्तावर असले पाहिजेत, बाकीचे 400 प्रश्न हे gk आणि मराठीवर असले पाहिजेत. आणि हे प्रश्न सोडवून तुम्ही त्यातील चुका सुधारा. चुका सुधारल्या की तुमचा ऑटोमॅटिक स्कोअर वाढतोय. बघा, स्कोअर वाढवण्याच्या फक्त ह्या टेक्निक आहेत, ह्या टेक्निकचा तुम्ही वापर केला तर तुमचा स्कोअर नक्की वाढणार आहे. येते लक्षात? त्यामुळं ज्यांचा चांगला अभ्यास आहे त्यांनी दररोज एक पेपर सोडवला, काही अडचण नाही. ज्यांचा मीडियम आहे त्यांनी 2 ते 3 दिवसातून एक पेपर सोडवा. पेपर सोडवल्यानंतर त्याचं पूर्ण ॲनालिसिस करा आणि त्यानंतर ज्या चुका झाल्या त्या 3 दिवसामध्ये त्या चुकावर काम करा तुम्ही, त्यानंतर पुढचा पेपर सोडवा. असं केल्याने तुमचा स्कोअर वाढणार आहे. पुढचा प्रश्न आहे आपला, सराव पेपर कसा सोडवला पाहिजे. आता सराव पेपर कसा सोडवला पाहिजे हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. तर सराव पेपर सोडवत असताना तुम्हाला प्रॉपर टाइम लावूनच पेपर सोडवायचा आहे. टाइम लावल्याशिवाय पेपर सोडवायचा नाही. पेपर शक्यतो अकॅडमीमध्ये सोडवा. अकॅडमीमध्ये जे विद्यार्थी असतील, तुमचे मित्र असतील, त्यांच्यामध्येच तो पेपर सोडवा, कारण तिथं पेपर सोडवल्यावर तुम्हाला कॉन्फिडन्स वाढणार आहे. जे तुमचा लक्ष लागणार आहे ते 100% लक्ष तिथंच असणार आहे, पेपर सोडवण्यावरच असणार आहे. तिथं तुम्हाला मार्क विचारले जाणार आहेत. मार्क विचारल्यामुळे तुम्हाला आणखी तिथं प्रोत्साहित होणार आहे तुम्ही की मला एवढे मार्क पडले, आता पुढच्या टेस्टमध्ये मला याच्यापेक्षा जास्त मार्क मिळाले पाहिजेत, त्यासाठी मी या आठवड्यामध्ये नेमकं काय केलं पाहिजे हे तिथं महत्त्वाचं आहे. ओके, चला, पेपर सोडवला पाहिजे. सतत होणाऱ्या चुका कशा टाळाव्यात? आता पेपर कसा सोडवला पाहिजे आणि सतत होणाऱ्या चुका कशा टाळल्या पाहिजेत ह्या दोन्हीचं कॉमन तुम्हाला उत्तर या ठिकाणी मी देतो. बघा, ही तुमची प्रश्नपत्रिका असते, ही तुमची OMR sheet असते. येते लक्षामध्ये? ही OMR sheet असते. बघा, विद्यार्थी सतत चुका करतात, एकाच प्रकारच्या चुका करतात. सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगतो की तुम्ही कितीही चुका करा, परंतु एक प्रकारची चूक परत करू नका. एक प्रकारची चूक परत करू नका. तुम्ही असं जर केलं तर तुम्ही कितीही चुका करणारा विद्यार्थी असू द्या, तो विद्यार्थी टॉपला गेल्याशिवाय राहणार नाही. फक्त तुम्ही काय करायचंय, एकाच प्रकारची चूक एकदाच करायची, पुन्हा करायची नाही. आणि ती पण सराव पेपर सोडवत असताना. नाहीतर म्हणाल तुम्ही फायनल पेपर देतोय आणि एका प्रकारची चूक एकदाच करतोय, तिथंच चूक सुधारायला चान्स नाही. बघा आता काय करायचं आपण माहिती का, प्रश्न 11वा आपण वाचतो, येते लक्षामध्ये. तुम्ही ह्या ॲन्सर शीटवर अगोदर रोल नंबर व्यवस्थित टाकायचा, ही परीक्षा कोड वगैरे जे काय असेल तुमचं ते व्यवस्थित टाकायचे, शांततेनं टाकायचे, तिथं गडबड करायची नाही. तुम्ही हे लवकर टाकलं आणि तुम्हाला हे टाकून मध्ये वेळ असतो हे टाकायला, हे टाकून काय करणार तुम्ही, शांतच बसणार ना. त्यापेक्षा ते जे पर्यवेक्षक असतील त्यांच्या ज्या सूचना असतील त्या सूचनांचं काटेकोरपणे पालन करा. त्यांच्या सूचनेनुसार हे पॅटर्न वेगवेगळा असू शकतो वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये, त्यामुळं तुम्ही सराव करताना काय असेल आणि तिथं काय असेल हे तिथं बघूनच करायचे, येते लक्षात. नाहीतर रोल नंबर आपला इथंच असतो, त्यांनी कदाचित रोल नंबर इकडं दिला म्हणजे काही होऊ शकतं, सांगता येत नाही, येते लक्षात. त्यामुळे तिथं बघून त्यांच्या सूचनांचं पालन करायचं, सही व्यवस्थित करायची. काही जरी चूक समजा चुकून तुमच्याकडून झाली तर ती चूक तशीच न ठेवता तुमचे जे पर्यवेक्षक असतील तर त्यांना ती चूक सांगायची. कदाचित तुम्हाला ॲन्सर शीट चेंज करून मिळू शकते, परंतु चूक झालीच नाही पाहिजे यासाठी तुम्ही काळजी घ्यायची, येते लक्षात. तर हे सगळं तुमचं भरून झालं. बघा प्रश्न 11 सोडवताय तर 11 इथं प्रश्न आहे, तर 11 प्रश्नाचं समजा 2 नंबर उत्तर आहे, तर इथं 2 नंबर तुम्ही व्यवस्थित काय करायचं, इथं गोल करताना इथला प्रश्न क्रमांक बघायचा, प्रश्न क्रमांक किती आहे, 11 आहे, तर मग इथं 11 नंबर बघायचं आणि इथं 2 उत्तर आहे ना, 2 ला गोल करायचंय. प्रत्येक प्रश्न सोडवत असताना ॲन्सर शीटवर गोल करत असताना प्रश्न क्रमांक बघूनच तुम्हाला गोल करायची सवय लावायची. कशामुळे लावायची मित्रांनो, तर तुमचा आता इथं GS चा प्रश्न आहे, इथं समजा हा प्रश्न तुम्हाला येतच नाही, त्याच्यानंतर हा 13वा प्रश्न सोडवला, 13वा प्रश्न सोडवला आणि 13व्या प्रश्नाचं उत्तर समजा 3 आहे, तर आपण काय करतो, लगेच इथं गोल करतो. मग हा कितीला गोल केले आपण, 12व्यालाच 3 गोल केले, म्हणजे तुमचा 12वाही प्रश्न गेला आणि 13वाही गेला, गेले का 2 मार्क, आणि 1 मार्काने काय होतं हे तुम्हाला चांगलं माहिती आहे. त्याच्यासाठी मित्रांनो काय करायचंय, तर इथं प्रश्न क्रमांक बघायचा आहे, समजा 13 आहे की लगेच 13ला किती, समजा 3 आहे, इथं गोल करा तुम्ही. 12 सोडून द्या, काही प्रॉब्लेम नाही, नंतर आपल्याला त्याच्याकडे यायचंय. म्हणजे ज्या वेळेस आता शक्यतो मुंबईचा जो पेपर आहे तो मिक्स स्वरूपाचाच असणार आहे, मध्ये 2-4 गणित असेल, मराठी असेल, GK असेल, असा मिक्स स्वरूपाचा असेल, त्यामुळं मिक्स स्वरूपाचा पेपर सोडवत असताना हे काळजी घेणं खूप गरजेचं आहे. बरेचसे असे विद्यार्थी आहेत की त्यांना म्हणजे येत होते प्रश्न, 4-5 प्रश्न त्यांच्या हाताने चुकलेत, ह्या अशा गोष्टीमुळे 4-5 प्रश्न चुकलेत आणि त्यांचा रिझल्ट गेलाय फक्त 1 ते 2 मार्काने आणि त्यांचं वय पण संपलंय. बघा किती मोठा लॉस झाला त्यांचा. एक तर ते पोलीस होऊ शकले नाही, वय संपून गेलं, साध्या साध्या चुका झाल्या, म्हणजे प्रश्न येत असताना सुद्धा हे असं खालीवरी झालं आणि त्यामुळे त्यांचे मार्क 5 मार्क गेले आणि त्यांचा रिझल्ट गेला 1 ते 2 मार्काने. म्हणजे किती मोठी चूक आहे. ह्या चुका ज्या आहेत ना ह्याला थोडं तुम्ही सिरियसली घ्या, कारण त्याच्याशिवाय तुमचं तुमचा अभ्यास होणार नाही, तुमचा स्कोअर वाढणार देखील नाही. त्यामुळे ही काळजी घ्या. त्यानंतर मध्ये मध्ये मिक्स स्वरूपाचे प्रश्न असतात, तर ते सोडवताना सवय अशी लावा सराव पेपर सोडवताना की प्रश्न क्रमांक बघायचा, नंतरच त्याचं उत्तर गोल करायचं. येते लक्षात? आणखी सर्वात महत्त्वाची चूक होती तुमची, ह्या प्रश्न सोडवताय समजा 16 नंबरचा, ह्याचं उत्तर आहे, ह्याचे ऑप्शन तुम्हाला सांगतो, इथं 4 आहे, इथं 2 आहे, इथं 3 आहे, इथं 5 आहे, असे ऑप्शन आहेत समजा ह्या प्रश्नाचे. तर हे 16वा प्रश्न सोडवला, 16व्या प्रश्नाचं उत्तर आहे तुमचं 4 उत्तर आहे. 16व्या प्रश्नाचं उत्तर काय आहे तर 4 आहे. मग आपण काय करतो, हा 16 कुठे इथं 16 4ला गोल. अरे पण बघ ना, हे 4 नंबरचा ऑप्शन कितीला आहे हे बघ, चुकलं का नाही तुमचा? 16 नंबरचा प्रश्न सोडवला, उत्तर 4 आहे, पण हा 4 ऑप्शन 1 नंबरला आहे. आपण 1 नंबरला गोल करणं अपेक्षित होतं, पण तुम्ही काय केलंय, 4 नंबरला गोल केले. तुमचा गेले का नाही मार्क? हे अशी सुद्धा कॉमन चूक आहे, सर्रास होणारी चूक आहे ही. त्यामुळे ही चूक सुद्धा तुम्ही काळजीपूर्वक बघा, कारण अशा चुकामुळेच तुमचा काय होतोय, रिझल्ट जातोय. अभ्यास कमी म्हणून रिझल्ट जात नाही, तर ह्या चुका तुम्ही सुधारल्या पाहिजेत. अशा चुका सुधारल्या की ऑटोमॅटिक तुमचा स्कोअर वाढणार आहे. येते लक्षात? तर तुम्ही आता हा पेपर सोडवला, आधीमध्ये जर तुमचे प्रश्न राहत असतील, बघा तुम्ही हा प्रश्न सोडवलाय, हा सोडवलाय, हा सोडवला, हा सोडवला, हे अशा प्रश्नपत्रिका तुम्ही सोडवली. आता जे मध्ये प्रश्न राहत असतील तर मध्ये प्रश्न राहते ह्याला स्टार फिर काहीतरी तुमची जी खूण असेल तर ती खूण करून ठेवा. जे सोडवला ह्याला असं टिक फिक कर काही करत बसू नका, यात वेळ घालू नका. फक्त जो प्रश्न राहिलाय तुमचा त्याला असं स्टार करून ठेवा. जो राहिला प्रश्न सोडवायचा त्याला फक्त स्टार करायचं, बाकी काय करायचं नाही. म्हणजे दुसऱ्या टप्प्यात ज्यावेळेस याल तुम्ही स्टार केलेले प्रश्न वाचाल आणि उत्तर तिथं टिक कराल. पण प्रत्येक वेळेस जो प्रश्न क्रमांक आहे इकडचा आणि अँसर शीटमध्ये जो क्रमांक आहे तो बघूनच तुम्हाला इथं गोल करायचंय. ही चूक करायची नाही, व्यवस्थित करायचंय, चुकायचं नाही, खालचं वरीन वरचं खाली असं गोल करायचं नाही. तर ही सगळ्यात महत्त्वाच्या चुका होतात तुमच्या इथं. बघा 1.5 तासाचं नियोजन कसं करायचं. आता तुम्हाला परीक्षेसाठी 1.5 तास वेळ आहे, म्हणजेच किती 90 मिनिटे वेळ आहे. 90 मिनिटामध्ये तुम्हाला 4 विषय आहेत. बघा 4च विषय घेऊ आपण. मराठी आहे, त्यानंतर गणित आहे, तिसरा विषय आहे budhimatta आणि चौथा विषय आहे gk. gk मध्ये भरपूर सारे विषय आहेत, परंतु आपण हे 4 विषय गृहीत धरून तुम्हाला सांगतो नियोजन. मुंबईमध्ये शक्यतो मिक्स स्वरूपाचा पेपर असण्याची शक्यता आहे. मिक्स स्वरूपाचा जर प्रश्नपत्रिका आली तुम्हाला तर तुम्ही सिरियलनं सोडवत जावा. जे सिरियलनं सोडवत असताना फक्त मागे ज्या मी चुका सांगितल्या तर त्या चुका करू नका. कोणत्या चुका? हे ज्या चुका सांगितल्या ह्या चुका करू नका. मिक्स स्वरूपाचा पेपर आला की या चुका होण्याची जास्तीत जास्त शक्यता असते, त्यामुळे ह्या चुका करू नका. मिक्स स्वरूपाचा पेपर आला सिरियलनं सोडवा. जर तुम्हाला चुकून जर वेगवेगळा सेक्शन दिले, मराठीचा एक सेक्शन दिला, त्यानंतर गणिताचा एक सेक्शन दिला, बुद्धिमत्ताचा एक सेक्शन दिला आणि GKचा एक सेक्शन दिला, ते सुरुवातीला कोणताही देऊ शकतात. मराठी दिला, गणित दिला, म्हणजे प्रत्येक सेटमध्ये वेगवेगळा हिथं सेट, यांचा सेट अगोदर असू शकतो. काही जणांना गणित अगोदर असू शकतं, काही जणांना budhimatta अगोदर असू शकतं, काही जणांना gk असेल, काही जणांना मराठी असेल. तर तुमचं अगोदर ठरलं पाहिजे. काय ठरलं पाहिजे की सर्वात महत्त्वाचं सगळ्यांनीच गणित आणि budhimatta हे जे दोन विषय आहेत तर हे दोन विषय सर्वात शेवटी ठेवायचे. कितीही परफेक्ट असेल तरी गणित आणि budhimatta हे दोन विषय शेवटी सोडवायचे, अगोदर सोडवायला घ्यायचं नाही. अगोदर सोडवायला घेतला की तुमचा गोंधळ झालाच म्हणून समजा. त्यामुळं अगोदर सोडवायचे नाहीत. काय करायचं, जर तुम्हाला सेक्शन वाईज असं सिरियलने विचारलं, मराठी, gk, गणित आणि budhimatta असं जर विचारलं तर तुम्ही अगोदर हे मराठीला 1 नंबर प्रेफरन्स द्या, 2 नंबर तुम्ही काय करा GKला द्या, 2 नंबर काय करा GKला द्या, 1 नंबर मराठीला द्या, 3 नंबर मग गणित असेल किंवा budhimatta असेल त्या दोन्हीपैकी काही दिला तरी चालेल. येते लक्षामध्ये? परंतु असंच क्रम तुमचा राहिला पाहिजे. मग तुम्ही मराठीला 1 नंबर दिला तर मराठीचे प्रश्न 50-51 पासून सुरू असू शकतात, 75 पासून असू शकतात, 70 पासून सुरू असू शकतात किंवा 41 पासून सुरू असू शकतात. काही सांगता येत नाही, कुठूनही सुरुवात होऊ शकते. परंतु सिरियल नसेल तर मराठी 1 नंबर द्या, 2 नंबरला gk द्या, 3 नंबरला मग राहिलेले जे गणित budhimatta आहे ते सिरियलनं तुम्ही घ्या. येते लक्षात? तर सिरियलनं घेत असताना पुन्हा काय करायचं, मराठी तुमचं लवकरात लवकर सोडवून झालं पाहिजे. परंतु लवकर 5 मिनिटातच मराठी सोडवतोय आणि समजा जर 15 मार्काला तुम्हाला मराठी विचारलं, 5 मिनिटात सोडवतोय आणि त्याच्यामध्ये 10च प्रश्न बरोबर येतात आणि 5 चुकतात गडबड केल्यामुळं, तर ते काही कामाचं नाही तुमचं. येते लक्षामध्ये? ॲक्युरसी आपली जास्तीत जास्त असली पाहिजे, चुका कमीत कमी झाल्या पाहिजे किंवा चुका झाल्याच नाही पाहिजे, असं तुम्ही टार्गेट ठेवा. येते लक्षात? तर काय करायचं, तुम्ही मराठी कमीत कमी वेळेत सोडवला पाहिजे. त्यानंतर gk Marathi सोडवत असताना सुद्धा 2 टप्पे केले पाहिजेत की जो प्रश्न येतोय तो लगेच पटापट सोडवून टाकायचे. जो प्रश्न कन्फ्यूज होतोय, समजा 2 पर्यायामध्ये तुम्हाला जर प्रश्न कन्फ्यूज झाला, तुम्हाला हा मराठीचा प्रश्न आहे, हे किंवा हे, हे 2 उत्तरं वाटतात तुम्हाला, तर तुम्ही ह्याला टिक करून ठेवा. हे प्रश्न क्रमांकाला टिक करा, ह्या ऑप्शनला टिक करा. येते लक्षात? लगेच गोल करू नका. लगेच सोडवलं म्हणजे तुम्हाला काही एक्स्ट्रा मार्क देणार नाही किंवा काही सवलत मिळणार नाही. त्यामुळे ह्याला टिक असं करा, प्रश्न क्रमांकाला टिक करा, ह्या 2 ऑप्शनला टिक करा आणि पुढे जावा. पुढे ज्यावेळेस तुम्ही जाल, तुमचं सर्व मराठी सोडून होईल, त्यावेळेस जे राहिलेले असे समजा 2-4 प्रश्न राहिलेले असतील तर परत या त्याच्याकडे, परत तुम्ही प्रश्न वाचला, हे 2च ऑप्शन वाचले, ॲटोमॅटिक तुम्हाला कळते अरे हे नाही उत्तर, ह्याचं हे होतं, हे ॲटोमॅटिक कळते तुम्हाला. फक्त त्याच्यासाठी थोडा वेळमध्ये जाऊ देणं गरजेचं असतं. आणि तुम्ही त्याच वेळेस जर उत्तर ह्या दोन्हीपैकी लगेच गोल करून टाकलं तर उत्तर चुकण्याची जास्त शक्यता असते. त्यामुळं असे प्रश्न तुम्ही काही प्रश्न मागं ठेवलंच पाहिजेत. असं तुम्ही प्रत्येक विषयामध्ये केलं पाहिजे. गणित असेल, budhimatta असेल किंवा gk असेल किंवा काही असेल, तर असे काही प्रश्न तुम्ही मागे ठेवले पाहिजेत. ज्यावेळेस तुम्ही परत येता तर परत आल्यानंतर तुम्हाला प्रश्न वाचायला लगेच उत्तर येत असतं किंवा त्याचा संदर्भ पुढच्या काही प्रश्नामध्ये आलेला असतो, त्यामुळे तुम्हाला ते उत्तर हमखास येते. त्यामुळे असे प्रश्न मागे राहू द्या, लगेच सोडवायची गडबड करू नका. फक्त सगळ्यात महत्त्वाचं आहे की प्रश्नांचा क्रम चुकला नाही पाहिजे. लिहित सोडवतोय 12वा प्रश्न, उत्तर करतोय 11व्याला, तसं काही करू नका. येते लक्षात? बघा, मार्क्स वाढवण्यासाठी शेवटचा रामबाण उपाय कोणता आहे? आता ही काही तुम्हाला जे सांगतोय मी काही जादू वगैरे नाही की ही जादू तुम्हाला दिली आणि तुमचे मार्क्स लगेच 80 वरून 95 वर गेले, असं काही नाही. मी आतापर्यंत जे काही समजा चुका तुम्हाला सांगितल्यात तर ह्या चुका तुम्ही टाळल्या की तुमचा स्कोअर ॲटोमॅटिक पुढे जातोय. कमीत कमी दिवसाचे तुम्ही 500 प्रश्न सोडवा. येते लक्षामध्ये? 500 प्लस प्रश्न तुम्ही वाचले पाहिजेत, सोडवले पाहिजेत. या 500मध्ये कमीत कमी 100 गणित आणि budhimatta या दोन विषयाचे प्रश्न असले पाहिजेत. कमीत कमी 300 प्रश्न हे GK वर असले पाहिजे आणि 100 प्रश्न तरी हे मराठीवर असले पाहिजे. आता ज्यांना याच्यापेक्षा जास्त सोडवणं शक्य आहे त्यांनी जास्तीत जास्त सोडवा. ज्यांना कमी नाही म्हणत मी, कमीला चान्स नाही इथं मित्रांनो, कमीत कमी 500 तरी सोडवलेच पाहिजेत. ज्यांना शक्य आहे त्यांनी जास्त सोडवा, ज्यांना शक्य नाही त्यांनी कमीत कमी 500 तरी सोडवा, कारण त्याच्याशिवाय ऑप्शन नाही. आता शेवटचा टप्पा आहे, इथं तुम्ही फापट पसारा जास्त वाचत बसू नका. जास्तीत जास्त ऑब्जेक्टिव्ह प्रश्न सोडवण्यावर भर द्या, ऑब्जेक्टिव्ह प्रश्न वाचण्यावर भर द्या. जास्तीत जास्त PYQ मागं झालेले जे प्रश्नपत्रिका आहेत, शक्यतो 2024 मधले जे प्रश्नपत्रिका आहेत ह्या 24 मधल्या प्रश्नपत्रिका सोडवण्याचा, वाचण्याचा प्रयत्न करा आणि जास्तीत जास्त प्रत्येक विषयावर प्रश्न वाचण्याचा तुम्ही सराव करा. हे सगळं तुम्ही जर व्यवस्थित केलं तर तुमचा स्कोर राहिलेल्या दिवसामध्ये सुद्धा खूप वाढू शकतो. येते लक्षामध्ये? वाढू शकतो. त्यासाठी कॉन्फिडन्स आला पाहिजे आपल्याला. आपण मुलांमध्ये पेपर सोडवला पाहिजे, ज्या चुका होतात त्या चुका आपण लिहून ठेवल्या पाहिजेत आणि पुढचा पेपर सोडवण्याच्या अगोदर त्या चुका वाचल्या पाहिजेत, त्याच प्रकारची चूक पुन्हा केली नाही पाहिजे. तर ह्या सर्व ज्या बेसिक गोष्टी आहेत ह्या बेसिक गोष्टीच तुम्ही करणं गरजेचं आहे. एवढ्या जरी केल्या तर तुमचा स्कोअर ॲटोमॅटिक भरपूर वाढणार आहे. त्यामुळे फक्त एवढं करा, बाकी काही जास्त तुम्हाला करण्याची गरज नाही. या व्हिडिओमध्ये जेवढं सांगितलंय तेवढं जर तुम्ही व्यवस्थित केलं तर तुमचा स्कोअर बघा 2-4 दिवसामध्येच ॲटोमॅटिक वाढलेला दिसेल. येते लक्षामध्ये? फक्त व्यवस्थित नियोजन करा. जो प्रश्न चुकला तो लगेच तुम्ही पुस्तक काढून बघा आणि त्याचं काय डिस्क्रिप्शन असेल, कसा सोडवायचा आहे, काय त्याची मेथड असेल, ती लगेच तुम्ही क्लिअर करा. कारण त्या टाईपवरचा पुढच्या पेपरमध्ये प्रश्न आला की तो तुम्हाला सुटणार आहे, म्हणजे तुमचा तिथं स्कोअर वाढला. येते लक्षात? आणि जास्तीत जास्त प्रश्न ऑब्जेक्टिव्ह सोडवा. ऑब्जेक्टिव्ह प्रश्नातून तुमच्या सर्व विषयाला, सर्व टॉपिकला रिव्हिजन होणार आहे, सर्व अभ्यासक्रम सोबतच तुमचा पुढे जाणार आहे. चालू घडामोडीकडे दुर्लक्ष करू नका, चालू घडामोडी व्यवस्थित करा, ऑलिम्पिक स्पर्धा व्यवस्थित करा. 3-4 प्रश्न तिथं असण्याची शक्यता आहे. वेगवेगळ्या घटना झाल्यात, निवडणूक आहेत, तर बऱ्याच ह्या गोष्टी आहेत घडामोडीमध्ये सुद्धा, त्या व्यवस्थित करा. तुम्हाला तिथं चांगला स्कोअर येऊ शकतो, आउट ऑफ मार्क मिळू शकतात. येते लक्षात? एवढ्या सगळ्या गोष्टी करा.
या व्हिडिओमध्ये जे काही सांगितले त्याच्या व्यतिरिक्त जर तुमचे काही प्रश्न असतील तर ते सर्व प्रश्न तुम्ही कमेंट करायचे, त्या सर्व प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल. त्यानंतर हा व्हिडिओ आहे तो तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढचा व्हिडिओ आहे तो याच्यापेक्षा खूप महत्त्वाचा असणार आहे. तुम्हाला यापेक्षा आणखी काही महत्त्वाच्या गोष्टी मी सांगणार आहे, ते पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ओके, चला, thank you.